गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी जलजीवन योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होऊनही ठेकेदार आणि प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे अकोले तालुक्यातील एकही योजना पूर्ण होऊ शकली नाही. याला जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केली आहे. आदिवासी भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी राजूर येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. यावेळी तालुक्यातील विविध भागातील नागरिकांनी जलजीवन मिशनच्या कामांच्या तक्रारींचा पाढा खासदार वाकचौरे यांच्यासमोर मांडला. प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी सर्वांचं स्वागत केलं. तर गटविकास अधिकारी अमर माने, जिल्हा परिषद सदस्या सुनीता भांगरे, वनक्षेत्रपाल DD Padwale, Rupesh Gavit, Ashok Dhindale, सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता TD Dahiphale, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता घुगे, महावितरणचे उपअभियंता सोनवणे, तालुका आरोग्य अधिकारी श्याम शेटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, विविध विभागांचे पदाधिकारी मच्छिंद्र धुमाळ, संतोष मुर्तडक, महेश नवले, सुरेश गडाख, विविध गावचे सरपंच यांचीही उपस्थिती होती. या आढावा बैठकीत सरपंच आणि नागरिकांनी आपल्या भागातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याबाबतच्या समस्या खासदार वाकचौरे यांच्यासमोर मांडल्या. तर याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांना खासदार वाकचौरे यांनी खडे बोल सुनावले.
सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत, राजूर प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत आदिवासी भागातील ज्या काही राजूर पट्ट्यातील ज्या काही समस्या आहेत त्या संबंधाची एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि या बैठकीमध्ये सर्व सांगोपांग गावच्या ज्या अडचणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या रस्ते असतील किंवा इतर विविध काही योजना असतील, त्या संबंधानं व्यथा आणि अडचणी सरपंच आणि ग्रामस्थांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी जशा भयावह म्हटलं तरी हरकत नाही अशा प्रकारची स्थिती आज देखील आदिवासी पट्ट्यामध्ये आहे. प्रमुखतः पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. या ठिकाणी जे केंद्र सरकारची जी अत्यंत चांगल्या प्रकारची योजना गावागावामध्ये जो निधी दिला गेला आहे त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि योजनेचा पैसा खर्च झाला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अर्धवट कामं आहेत आणि अजून एकही सक्सेस योजना नाही, हे मोठं दुर्दैव आहे. पण करोडो रुपये आज या योजनेमध्ये वाया गेले अशा प्रकारचा चिंतादायक विषय आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये केंद्र सरकारने आणि राज्य सरकारनं गंभीरपणे दखल घेऊन चौकशी करावी. जे संबंधित कोणी ठेकेदार, कोणी अधिकारी असेल यांच्यावर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि सर्वच ही भावना सर्व गावकऱ्यांची आणि सरपंचाची आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की आदिवासी पट्ट्यामध्ये अजूनही आदिवासी शेतकरी किंवा आदिवासी माणूस स्वतःच्या पायावर अजूनही चांगल्या अर्थानं उभा नाही, हे मोठं दुर्दैव आहे. त्यामध्ये अनेक कम्युनिकेशन गॅप असेल, अनेक गोष्टींची विसंगती असेल. तर एक आता पैशामध्ये योजने जे गावाला पैसा मिळतो, एका गावाला जर 400 रुपये मिळतात तर 400 रुपये तर काय योजनेचं करणार? पण योजना राबवताना किंवा ठरविताना त्या गावाचा विकास पहिल्यांदा कसा होईल अशा प्रकारचं धोरण सरकारने घेतलं तर टप्प्याटप्प्यानं अशा गावाचा एका पैशामध्ये मिळणाऱ्या निधीमध्ये टप्प्याटप्प्यानं गावाचा विकास, गावाच्या गरजा जर भागविल्या गेल्या तर गावाचा चांगल्या प्रकारचा विकास होऊ शकतो. आणि म्हणून अशा प्रकारचा विचारधारा करण्याची गरज आहे. आणि प्रमुखतः या दृष्टीनं जर योजना राबवल्या तर प्रत्येक गावामध्ये निश्चितपणे चांगलं काम झालेलं पाहायला मिळेल. आरोग्याच्या संबंधानं असेल, सर्वच बाबतीमध्ये या ठिकाणी त्याची विचार झालेला आहे. या ठिकाणी प्रशिक्षणाच्या केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत. तर नोकरी आता हा व्यवसाय प्रमुखतः आता बाजूला जातो आहे आणि नोकऱ्या नाहीत अशा प्रकारचं चित्र आज दिसत आहे. शासनाच्या अनेक कर्ज अनुदानाच्या योजना आहेत, यामध्ये सहभाग देऊन उद्योगामध्ये उतरावं अशा प्रकारची देखील भावना, मागणी, चर्चा या मी ठिकाणी घडवल्या आहे. यामध्ये मी निश्चितपणे सांगेल की नवीन सरकारचं एक धोरण सहकार खात्याचं येत आहे. त्या सहकार खात्यामध्ये गावागावामधला जो कारभार आहे तो गावातला कारभार देखील गावकऱ्यांच्या महिलांच्या हातामध्ये देण्याचा सरकारचा विचार आहे. म्हणून यामध्ये गावच्या महिला आजपर्यंत अनेक योजना काढल्या, महिलांना निश्चितपणानं आर्थिकदृष्ट्या ज्या पद्धतीनं सबल करायला पाहिजे त्या सबल करण्यामध्ये सरकारचा हेतू एवढा सिद्ध झालेला नाही असं मी म्हणेल. आणि म्हणून सरकारचं नवं धोरण जे आहे या धोरणामध्ये गाव पातळीवर सर्व सहभाग, जो आर्थिक व्यवहार असेल तर गावातला जो काही विचार असेल त्यामध्ये सहभाग देण्याची जी कल्पना आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारची आहे. त्यामुळे अनेक महिलांना सहभाग देऊन घेऊन, अनेक तरुणांना सहभाग देऊन घेऊन तर या प्रकारची योजना चांगल्या कार्यक्षमतेने राबवल्या अनेक रिकाम्या हातांना काम, अनेक महिलांना काम मिळू शकेल. आणि म्हणून या भविष्यात येऊ घातलेल्या योजना असतील, सरकारच्या नवीन आता योजना असतील, यामध्ये सर्व आदिवासी समाजाने, आदिवासी महिलांनी सहभाग द्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.
यावेळी खासदार वाकचौरे यांनी गाव तिथं रस्ता, स्मशानभूमी, पाणंद शिवार, नकाशातील तसेच नकाशाबाहेरील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचं सांगितलंय. महिला आणि तरुणांनी केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलंय. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.